यांची चर्चा चालू आहे आणि त्यातून जे काही निर्णय होईल ते आम्ही करू.
कोकणामध्ये राजन साळवी, सुभाष बने यांच्यानंतर आता वैभव नाईक हे देखील काही नाराज दिसतात. वैभव नाईक देखील आज मुंबईत दाखल झाले.
वैभव नाईक यांची चर्चा चालू आहे. सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकदम उघड करून आम्ही पण नाही सांगणार, काही गोष्टी गुप्त पण ठेवायला लागतात, परंतु योग्य वेळेला तुम्हाला ते सांगितलं जाईल.
पण सर, एक सर, राजन साळवींवरती एसीबीची चौकशी होती, त्यानंतर त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. आता एसीबीची चौकशी जी आहे ती वैभव नाईकांवर सुरू आहे, मग त्यांचा पक्षप्रवेश होईल?
असं काय नाही, चौकशी झाली म्हणजे काय तो आरोपित झाला अशातला भाग नाही आहे. चौकशी जी काय आहे त्याला ते सामोरं जातील आणि त्यातून जे काय निर्णय होईल ते आम्ही करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.